S M star Marathi.
नमस्कार, एस एम स्टार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सतरा सप्टेंबरपासून मराठा आरक्षण संदर्भाने आमरण उपोषण सुरू केले असून त्यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ हिंगोली जिल्ह्यातील हट्टा येथे पुष्पक देशमुख, विशाल कुटे, आर्यन बांगर हे तिघे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्याचबरोबर रिधोरा या गावात दत्तराव भालेवर भालेराव हे आमरण उपोषणास बसले आहेत. या दोन्ही ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष दिनेश हनुमंते, महाराष्ट्र प्रदेश महासचिव वैभव धबडगे, मराठवाडा अध्यक्ष ॲडव्होकेट रामजी कांबळे, हिंगोली जिल्हा युवा नेते राहुल घोडके, वसमत तालुका संयोजक राष्ट्रपाल सूर्यवंशी इत्यादींनी भेट दिली आणि मराठा आरक्षण आंदोलनास जाहीर पाठिंबा दर्शवला.
जय शिवराय, जय भीम. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये काल रात्रीपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू आहे. त्या उपोषणाला आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी सुरुवातीपासून पाठिंबा दिलेला आहे आणि हाच पाठिंबा दर्शवण्यासाठी आज हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील रिधोर या गावी आमचे मराठा आंदोलक दत्तरावजी भालेराव पाटील हे सुद्धा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. या उपोषणाला सुद्धा सकल बौद्ध समाज आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ज्या सरकारकडे मागण्या आहेत ह्या पूर्ण मागण्या संविधानिक आहेत, रास्त आहेत आणि त्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत यासाठी सरकारने प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्यासाठी सकल महाराष्ट्रातील बौद्ध समाज हा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आणि संपूर्ण मराठा समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. जोपर्यंत ही आरक्षणाची लढाई चालू राहणार आहे तोपर्यंत बौद्ध समाज हा मराठा समाजाच्या सोबत साथपणे पहिल्यापासून होता आणि इथून पुढे राहणार आहे. जेवढे काही महाराष्ट्रामध्ये मनोजदादाच्या समर्थनात उपोषण सुरू आहेत किंवा अजून काही साखळी उपोषण सुरू आहेत, याही उपोषणाला आम्ही सर्वजण त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवत आहोत. आज आमच्या हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील रिधोरा या गावामध्ये दत्तरावजी भालेराव यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे या उपोषणाला सुद्धा आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या निर्देशानुसार आम्ही या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. बौद्ध समाज कालही आपल्यासोबत होता, आजही आपल्यासोबत आहे आणि उद्याही आपल्या सोबत राहणार आहे. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी स्वतः फोनद्वारे आदरणीय आमचे दादा दत्तरावजी भालेराव पाटील यांच्याशी चर्चा करून सकल मराठा समाजाच्या या मागणीच्या सोबत आम्ही सोबत खंबीरपणे तुमच्या सोबत आहोत अशा प्रकारचं फोनवरती संभाषण या ठिकाणी झालेलं आहे. तेव्हा संपूर्ण मराठा समाजाच्या सोबत बौद्ध समाज जाहीरपणे सोबत आहे. जय शिवराय, जय भीम.
मी दत्तराव सोपानराव भालेराव, राहणार रिधोरा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील मराठा सेवक असून संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे वारंवार आंदोलनं करत आहेत. समर्थनामध्ये आज आमरण कालपासून आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आजचा दुसरा दिवस आहे. ज्या काही दादाच्या मागण्या आहेत त्या मागण्या शासनाने त्वरित आमच्या पूर्ण कराव्यात. त्यानंतर ज्या नमुना छत्तीसला कुणबी नोंदी सापडल्या त्या कुणबी नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करावं. त्यानंतर ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री वसमत येथे आले होते आणि आमचे मराठा आंदोलन साहेब त्यांना फक्त निवेदन द्यायसाठी गेले होते, परंतु आमच्या मराठा आंदोलकांवरती अमानुष लाठीचार्ज केला. त्याचे व्हिडिओ पण आहेत आमच्याकडे आणि त्या व्हिडिओमध्ये काही लोक असे दावादावी करतात, आरेदावी करून दाबादाबी करावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायचे सोडून उलट आमच्या मराठा आंदोलकावरती गुन्हे दाखल केले. ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत अशा काही आमच्या आणखी मागण्या आहेत. त्या मागण्या संदर्भामध्ये आम्ही आमरण उपोषणाला मी बसलेला आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्याची गंभीर्याने दखल घेत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण हे चालूच राहील.
नमस्कार, S M star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.